हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts, आणि आपला कोकण सिरीजमधला हा आहे सेकंड पार्ट. आणि आत्ता तुम्ही लोकेशन बघताय, आपण आत्ता पोहोचलोय हरिहरेश्वर इथे. आता आपण पार्किंग लॉटमध्ये आहे आणि आता आपण मंदिरात जाऊन हरिहरेश्वराचं दर्शन घेणार आहे. त्यानंतर हरिहरेश्वरचा बीचसुद्धा बघणार आहे आणि बाकी सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला पुढे देणार आहे. आणि बाय the way, आपला पहिला एपिसोड पाहिला असेल तर नक्की पहा आणि तो कसा वाटला हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि स्टे ट्यून. चलो. हरिहरेश्वर रायगड जिल्ह्यातील श्री क्षेत्र हरिहरेश्वर हे स्थान दक्षिण काशी म्हणून देखील प्रसिद्ध आहे. हरिहरेश्वरला या भागातले एक महत्त्वाचं स्थान समजलं जातं. हरिहरेश्वर हे गाव ब्रह्मगिरी, विष्णुगिरी, शिवगिरी आणि पार्वती या चार टेकड्यांच्या कुशीत वसलेलं असं एक गाव आहे. ह्याच गावाला श्री भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळाला आहे असे समजले जाते. त्यामुळेच याचा संदर्भ देवघर आणि देवांचे निवासस्थान असाही दिला जातो. श्री हरिहरेश्वर हे शिवस्थान पेशव्यांचे कुलदैवत. येथे असलेली काळभैरव व योगेश्वरी यांची देवळे खूप महत्त्वाची आहेत. हरिहरेश्वर देऊळ तसं बघायला गेलं तर खूपच जुने आहे, परंतु पहिल्या बाजीरावांनी या मंदिराचा जीर्णोद्धार सतराशे तेवीसमध्ये केल्याचे पुरावे आपल्याला इथे पाहायला मिळतात. येथील सर्व देवळांना खास कोकणी पद्धतीची उतरती छपरे आहेत. हरिहरेश्वर क्षेत्रातील सर्वात महत्त्वाचे देऊळ म्हणजेच काळभैरव. आणि याची अशी आख्यायिका सांगितली जाते की बळीराजाकडून तीन पावले भूमी घेताना वामनाने ठेवलेले दुसरे पाऊल हे हरिहरेश्वरपासून सुरू झाले. येस मित्रांनो, सुंदर असं आपण हरेश्वर हरिहरेश्वराचं आता दर्शन घेतलेलं आहे आणि आपण आता ह्या मार्गे जी प्रदक्षिणा मार्ग आहे ना ह्याचा, तो मी तुम्हाला दाखवणार आहे. सो चलो. ह्याच परिक्रमेमध्ये आहेत ना आपल्याला समुद्राचे सुंदर सुंदर असे नजारे पाहायला मिळतात. त्यापैकीच हा एक नजारा असलेला हाच तो हरिहरेश्वरचा the most famous beach. आणि आता परिक्रमा आपली आता जस्ट सुरू झाली आहे. परिक्रमा सुरू होताच आपल्याला हा उजव्या हाताला हा सुंदर असा व्ह्यू दिसतो. मागे इकडे हरिहरेश्वराचं मंदिर आहे, हेच ते मंदिर.
आणि येस, नेहमीप्रमाणे आतमध्ये परवानगी नसल्यामुळे आपण जास्त शूट करू शकलो नाही. सो मी तुम्हाला आता आजूबाजूचा परिसर दाखवतो, ही परिक्रमा कशी आहे ते पण दाख-, दाखवतो आणि याचं महत्त्व काय आहे, इथं आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी दिसतात ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सो चलो. परिक्रमेमध्ये हा सुंदर अशी आपल्याला पायवाट इथं बनवलेली दिसते. काही ठिकाणी खडकं आहेत तर काही ठिकाणी हे सिमेंटचं बांधकाम केलेलं असं दिसतंय. आणि इथूनच बीच दिसतो आपल्याला. आता सध्या झाडी आहे त्यामुळे आपल्याला जास्त दिसत नाही आहे. आणि इकडे हरिहरेश्वराचं मंदिर आहे इथे खाली. आणि ह्या असा मार्ग आहे. या परिक्रमेतला आपण आता अर्ध्या टप्प्यावरती पोहोचलेलो आहोत. आणि समुद्राचा हा सुंदर असा नजारा, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत आपल्याला पाणीच पाणी दिसतंय. इथून मित्रांनो आपल्याला हरिहरेश्वरच्या बीचचा क्लिअर व्ह्यू दिसतो. ह्याच परिक्रमेत आपल्याला जे एक सुंदर नजारा दिसतो तोच हा. How's the feeling guys, comment me. एकदम स्टीफ उतारे आणि डायरेक्ट ह्या सुंदर असा सीन आपल्याला पाहायला मिळतो. दुसरी आख्यायिका अशी सांगितली जाते की अगस्ती मुनी शांततेच्या शोधात भ्रमण करत असताना तेव्हा ते हरिहरेश्वरमधील चार स्वयंभू लिंगा लिंगाच्या दर्शनाने त्यांचे मन शांत झाले होते. सुंदर निसर्गाचा जो काही सुंदर आपल्याला आविष्कार पाहायला मिळतो ना, त्याचंच हे एक उत्तम उदाहरण आहे.
या दोन्ही देवळात दर्शन घेतल्यानंतर कराव्या लागणाऱ्या प्रदक्षिणेचा मार्ग हा डोंगर आणि समुद्राच्या जवळच्या खडकांवरून जातो, तेच आपण आत्ता पाहतोय. या मार्गावर आपल्याला शे दीडशे पायऱ्या चढून तेवढ्याच खाली उतरून आपल्याला ही प्रदक्षिणा पूर्ण करावी लागते आणि यालाच कोसाची प्रदक्षिणा असं देखील म्हणतात. या मार्गातून दिसणारा हाच तो समुद्राचा आणि तिथल्या सृष्टी सौंदर्याचं पारणं फेडणारा हाच सुंदर असं हे दृश्य. या क्षेत्राला नयनरम्य असा के समुद्रकिनारा लाभलेला आहे. येथे फेसाळलेल्या समुद्रांच्या लाटा, या लाटांचा नाद आपल्या कानात घुमू लागतो. त्या लाटांची लय आपल्या आपल्याला तरंगातून दिसू लागते. याच सागराचे संगीत ऐकताना मन अगदी शांत होऊन जातं. आयुष्यातील चिंता, जे काय टेन्शन्स आपल्याला असतात ते सगळे तात्पुरते का होईना, पण त्या गोष्टींना एक स्वल्पविराम लागतो किंवा तुम्ही इथं जास्त वेळ स्पेंड केला तर तो पूर्णविरामसुद्धा लागू शकतो आणि एक चांगली पॉझिटिव्ह गोष्ट घेऊन आपण इथून जाऊ शकतो. पुन्हा एकदा डेंजरस खिलाडी निकल पड़ा है तुम्हें एक अच्छा सीन दिखाने के लिए. पाय घसरण्याची भीती वाटतीये, पण बघूयात किती वर्थ it आहे, कारण की असं सुंदर काहीतरी सीन आपल्याला दिसतोय. Let us see इकडे काय, इकडे सीन कसा दिसतोय. ऑफिसचं काम, पर्सनल काम आणि रुटीन आयुष्य हे काय नेहमीच चालू असतं मित्रांनो. कधीतरी स्वतःला वेळ द्या, कधीतरी स्वतःच्या लोकांना वेळ द्या, कधीतरी निसर्गात या आणि कधीतरी हा सुंदर असा छानसा वेळ घालवा, म्हणजे तुम्हाला आयुष्य किती सुंदर आहे हे समजेल.
किती सुंदर ठिकाण आहे मित्रांनो. आपण जी हरिहरेश्वरची परिक्रमा आहे ना ती करून खाली आल्यानंतर आपल्याला हे सुंदर लोकेशन पाहायला मिळतं. असंच लोकेशन एक बामणघळ म्हणून पण आहे, ते गुहागरच्या जवळ आहे. आपण जेव्हा कधी गुहागरची ट्रिप करू त्यावेळेस मी ते नक्कीच कव्हर करेल. पण तिथे त्या, त्या म्हणजे काय म्हणतात त्याला, त्याच्यापेक्षा एक छोटासा नमुना आपल्याला इथे पाहायला मिळतो. म्हणजे खडकाच्या मधून धडकून जे प-, समुद्राचं पाणी वर येतं ना, ते काही कमालच असतं. ते आता तुम्ही आपल्या स्लो मोशनमध्ये आणि आपल्या रेग्युलर व्हिडिओजमध्ये पण पाहिलंच असेल. श्रीवर्धन हे पेशव्यांचे मूळ गाव. याच ठिकाणी श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशवे यांचा पेशवाई पगडी व वस्त्र परिधान केलेला सुंदर असा पूर्णाकृती पुतळा आपल्याला पाहायला मिळतो. पहिला पेशवा बाळाजी विश्वनाथ यांच्याकडे श्रीवर्धन व आजूबाजूच्या गावांची देशमुखी होती. पुढे बाळाजी विश्वनाथ यांनी कोकणातील तटबंदी असलेली सोळा ठिकाणे कान्होजी आंग्रे यांस दिली. त्यामुळे श्रीवर्धन हे गाव त्यामध्ये श्रीवर्धन हे गाव होते. येथे बाळाजी विश्वनाथ यांच्या वाड्यातच आपल्याला श्रीवर्धन नगरपालिकेने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली हा श्रीमंत पेशवे स्मारक मंदिर उभारले आणि त्याच्या आतील बाजूस एक पॉईंट बावन्न मीटर उंचीचा चौथऱ्यावर आपल्याला तेवढ्याच उंचीची बाळाजी विश्वनाथ यांची ब्रॉन्झची पूर्णाकृती पुतळा पुतळा पाहायला मिळतो. मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा आव्हान करेल की तुम्ही एकदा तरी या ठिकाणी या, या ठिकाणी नतमस्तक व्हा. तुम्हाला खूप प्रसन्न असं वातावरण मिळेल. पण सध्याची इथली परिस्थिती बघता इथे खूप काही डेव्हलपमेंट करण्याची गरज आहे. पर्यटकांना माझं आव्हान आहे की तुम्ही इकडे नक्की या आणि ह्या सुंदर अशा या स्थळाला तुम्ही नक्की भेट द्या.
सर्वात प्रसन्न सुंदर असा हा बीच म्हणजेच श्रीवर्धनचा बीच. मित्रांनो, आपण आत्ताच बालाजी विश्वनाथ पेशवा यांच्या स्मारकाला भेट देऊन आलो. तिथली सगळी अवस्था बघून थोडंसं मन गहिवरून आलं, पण खूप काय म्हणतात त्याला, असं मनाला वाईट वाटणारी ती गोष्ट होती. त्यांचा काय इतिहास होता, त्यांची किती मोठं त्यांचं महत्त्व आहे हे आजच्या लोकांना कळणं जास्त गरजेचं आहे. पण ठीक आहे, आता काय करणार आपण, त्या गोष्टीला पर्याय नसतो. जितकं आपल्या हातात आहे त्या तितक्याच आपण गोष्टी बदलू शकतो. आपण काय सगळं जग तर बदलू शकत नाही. आपणच मी सर्वांना आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो की तुम्ही कधीही श्रीवर्धनला आलात किंवा दिवेआगर हरिहरेश्वर या भागात तुम्ही कधी आलात ना, तरी त्या ठिकाणी नक्की जा. तिथं एकदा तरी नतमस्तक होऊन या, म्हणजे तुम्हाला सुद्धा ती गोष्ट कळेल किंवा त्यांच्याबद्दलची तुम्ही माहिती जर घेतलीत, म्हणजे मी तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलीच आहे, पण तुम्ही अधिक त्यांची माहिती घेतलीत, त्यांचा त्यांच्याबद्दल जाणून घेतलं ना, तुम्हाला आपोआप त्यांच्याबद्दल एक अभिमान, एक काय म्हणतो आपण, याची एक प्रेरणा मिळेल चांगल्या गोष्टी करण्यासाठी. सो चलो, आपण आता संध्याकाळचे चार साडे चार सव्वा चार झालेत. आपण आता श्रीवर्धन बीचवरती आलेलो आहोत आणि हा बीचचा सुंदर नजारा. सागर किनारे पुकारे रा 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 रा. खूपच सुंदर श्रीवर्धनचा हा बीच, अतिशय उत्कृष्ट. जे तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूपच मोठा, म्हणजे साधारणपणे तीन चार किलोमीटरचा लांब असलेला हा बीच. आणि सुंदर आपल्याला इथं सगळं एक म्हणतो ना आपण एक बसण्याची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. त्यानंतर लाईटचे खांब सुद्धा आहेत, म्हणजे संध्याकाळी किंवा रात्री रात्री एकदम इथं एकदम सुंदर असा नजारा आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आता वाजले जवळपास सव्वा चार साडेचारच्या आसपास. आता आपण तोपर्यंत जर इथं थांबलोच तर आपल्याला ती सुंदर अशी एक संध्याकाळ सुद्धा इथं घालवता येणार आहे. सो बघूयात काय होतंय प्लॅनमध्ये, पण सध्या enjoying at Shrivardhan beach. So मित्रांनो, म्हणजे मला माहिती नाही आता आजचा व्हिडिओ कसा होणार आहे काय, म्हणजे आता हरिहरेश्वरचा पार्ट कसा तो सेपरेट करायचा का किंवा त्यातच हे इन्क्लूड करायच्या या गोष्टी. आता आपल्या किती मिनिटाचा व्हिडिओ होतो याच्यावरती मी डिपेंड करेन की हा सेपरेट एपिसोड करायचा का काय. पण आता सध्या एकच गोष्ट सांगतो की ही ट्रिप आमची फक्त फक्त आणि फक्त एक काय म्हणतो आपण एक रिफ्रेशमेंटसाठी किंवा आराम करण्यासाठी अशी ट्रिप होती. त्यामुळं असं प्रॉपर मी याचं शूट करत नाही आहे किंवा प्रॉपर असं मी तुम्हाला जास्त काही गोष्टी दाखवत नाही आहे, पण ज्या गोष्टी माझ्या दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे म्हणजे बीच असतील किंवा आता आपण जसं पेशव्यांचं स्मारक पाहिलं तसं, किंवा हरिहरेश्वरचं मंदिर असेल, अजूनही आपली एक दोन मंदिरे आपल्याला पाहायची आहेत ती आपले बाकी आहेत अजून. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, म्हणजे मी या ठिकाणी पहिल्यांदाच आलो आहे, त्यामुळं मी तुम्हाला प्रॉपर सगळी माहिती घेतल्याशिवाय मी तुम्हाला काही गोष्टी डिलिव्हर करत नाही आहे. आणि मी तुम्हाला मागच्या एका आपल्या रामदराच्या सुद्धा व्हिडिओमध्ये बोललो होतो की या सगळ्या गोष्टी इतक्या इझी नसतात. तुम्हाला इतकं सांगायचं आहे की माझ्या ह्या डेडिकेशनला तुमचा एक लाईक तर बनतोच आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा.